म्हणून संतांच्या दरवाजामध्ये ये, उभा राहा. उभा म्हणजे असं, उभा शब्दाचा अर्थ फार महत्वाचा बघा, तत्पर म्हणतात त्याला, उभा म्हणतात. असं तयार असतो ऐकण्याकरता. कळतंय का तुम्हाला? उभा म्हणजे काय, काय सांगतात असं तत्पर, त्याला म्हणतात उभा, रेडी पोझिशन. नाही तर काय काय इतके भाग्यवान आहेत, कुठंच झोप लागत नाहीत, कीर्तनामध्ये मस्त आमच्या समोर झोपतात. ते उभा नाही, ते आडवे आहेत. काय सांगतात संत, काय बोलतात, कशा पद्धतीने बोलतात. मागच्या वर्षी एक दृष्टांत सांगितला होता. ज्ञानेश्वरी वाचायला सांगितली तर वाचायचा विचार, म्हणजे मध्यंतरी ज्ञानेश्वरी आली, वाचायला सुरुवात केली, ती पोरं घरातली विचित्र होती, खून करून, मोठा ग्रंथ आहे ना, कुठपर्यंत वाचली म्हणून अशी खून करायची, ते पोरगं रोज तिथंच खून ठेवायचं, यांनी बदलायचं. 100 दिवस झाले तरी त्याच ओव्या. त्याच्या गुरुने विचारलं, ज्ञानेश्वरी कशी लिहिली, कशी वाटली? फार छान आहे ज्ञानेश्वरी, पण त्याच त्या ओव्या पुन्हा पुन्हा आल्या. ज्ञानोबारायांनी तेच ते लिहिलेलं नाही, पोराचा कुठं याच्या लक्षातच आला नाही. आणि हा किती बेसावत त्याच त्याच ओव्या वाचतोय तरी याच्या डोक्यात बसत नाही. काय किती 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 ऐकायचं तेच ते तेच ते तेच ते. म्हणून जिथं दिव्यत्व आहे असं तत्पर राहा. अर्जुन असं भगवंताचे शब्द ऐकायला तयार आहे. एक एक शब्द असा व्यवस्थित ऐकला जातो. श्रोतृ अशी ताकद असते ऐकण्याची, काय सांगितलं काय सांगितलं नाही, असं भक्कम असतात ऐकायच्या बाबतीमध्ये. क्षणभरी शब्दाचा अर्थ वाट पाहावी लागते, वाटच पाहावी लागते. ही दिव्यत्व आहे, वाट पाहावी लागते. परिवर्तन, दुधाचं दही व्हायचंय, वाट पाहावी लागते. दह्याचं लोणी निघायचंय, वाट पाहावी लागते. माणसात होणाऱ्या बदल वाट वाल्या कोळी बदलला असं नाही. आणि वाल्या कोळीचं मी मागच्या वेळेस सांगितलं होतं, रत्नाकर नाव आहे त्याचं आणि सुंदर घरामध्ये जन्माला आलेला आहे. डाकू जर रामायण लिहायला लागले तर आतापर्यंत किती रामायण झाले असते त्याचा अंदाज आहे का तुम्हाला? वाल्मिक हा मूळचा चांगला आहे. माझा शब्द नीट आहे का? मगाशी सिद्धांत त्याच्यामुळे सांगितलेले. त्याचं नाव रत्नाकर आहे, मूळ वाल्मिकाचं नाव रत्नाकर आहे. ब्राह्मण घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे, सगळा शास्त्राचा अभ्यास केलेला आहे. हे वाल्मिकानं आपल्या तोंडाने सांगितलेलं चरित्र आहे. लोक काय सांगतात ते भाग सोडून द्या. हे काही पाहायला गेले नव्हते वाल्या कोळी ज्यावेळेस माणसं मारत होते. वाल्या कोळी रामायणामध्ये आपलं स्वतःचं चरित्र सांगतात. चांगल्या घराण्यामध्ये मी जन्माला आलेलो होतो, सगळ्या शास्त्रांचा माझा अभ्यास होता. मध्यंतरी संगत लागली आणि मी